आयसिस मॉड्यूल प्रकरणी दहशतवादी संशयितांना अटक करण्यात आली आहे. Pune एनआयएनं ही मोठी कारवाई केली आहे. दोघांना मुंबई विमानतळ इथून अटक करण्यात आली आहे. ब्रेक राष्ट्रीय तपास संस्थेनं म्हणजेच एनआयएनं Pune आयसिस मॉड्यूल प्रकरणात अब्दुल्ला फैयाद शेख आणि तल्हा लियाकत खान या दोन वॉन्टेड दहशतवादी संशयितांना अटक केली आहे. या दोघांना मुंबई विमानतळावर अटक करण्यात आल्याची माहिती आहे. त्यांना न्यायालयात हजर देखील केलं जाणार आहे. त्यामुळे आयसिस मॉड्यूल प्रकरणी आता Pune एनआयएनं मोठी कारवाई केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आयसिस मॉड्यूल प्रकरणी दहशतवादी संशयितांना यावेळी अटक करण्यात आली आहे. Pune एनआयएनं ही मोठी कारवाई केली आहे. दोघांना मुंबई विमानतळ इथून अटक करण्यात आलेली आहे. तर राष्ट्रीय तपास संस्थेनं Pune आयसिस मॉड्यूल प्रकरणात अब्दुल्ला फैयाद शेख आणि तल्हा लियाकत खान या दोन वॉन्टेड दहशतवादी संशयितांना अटक केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तर काही तांत्रिक अडचणींमुळे आमचे प्रतिनिधी रोहन यांच्यापर्यंत आमचा आवाज पोहोचू शकत नाही. मात्र मोठी बातमी सध्या समोर येते. आयसिस मॉड्यूल प्रकरणी दहशतवादी संशयितांना अटक करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. Pune एनआयएनं ही मोठी कारवाई केली आहे. दोघांना मुंबई विमानतळ इथून अटक देखील करण्यात आली आहे. एकंदरीतच सध्या भारत पाक तणावाची स्थिती निर्माण झालेली असतानाच आता देशांतर्गत कारवाईला देखील सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. आयसिस मॉड्यूल प्रकरणी Pune एनआयएनं मोठी कारवाई केली आहे. दोन संशयित दहशतवाद्यांना यावेळी मुंबई विमानतळ इथून अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे आयसिस मॉड्यूल प्रकरणी या दहशतवादी संशयितांना अटक ही करण्यात आलेली आहे. Pune एनआयएनं ही मोठी कारवाई केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर दोघांना मुंबई विमानतळ इथून ही अटक करण्यात आल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. Pune आयसिस मॉड्यूल प्रकरणात अब्दुल्ला फैयाद शेख आणि तल्हा लियाकत खान या दोन वॉन्टेड दहशतवादी संशयितांना अटक करण्यात आल्याची माहिती देखील सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे हे दोन वॉन्टेड दहशतवादी ज्यांचा शोध Pune एनआयएकडून घेतला जात होता, तर याच दोन दहशतवादी संशयितांना आता Pune एनआयएनं अखेर अटक केलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच एनआयएला आता हे मोठं यश आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. या दोघांना मुंबई विमानतळावर अटक करण्यात आल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. एकंदरीतच आता एनआयएची कारवाई आणखीनच तीव्र झाल्याचं पाहायला मिळतंय. एनआयए या प्रकरणी आता आणखी काय कारवाई करते हे पाहावे लागेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
तर पुण्यामध्ये ही मोठी कारवाई करण्यात आल्याचं सध्या
तुमचा आवाज येतोय मला, अँकरचा आवाज येत नाही आता.
तर मोठी बातमी सध्या समोर येत असल्याचं पाहायला मिळतंय. आयसिस मॉड्यूल प्रकरणी दहशतवादी संशयितांना अटक केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, तुमच्यापर्यंत आमचा आवाज पोहोचतोय?
हो अंकिता.
रोहन, ज्या पद्धतीने आपण पाहतोय पुण्यामध्ये एनआयएनं मोठी कारवाई केली आहे, या दोन संशयित दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे, काय नेमकं प्रकरण?
खरं तर राष्ट्रीय तपास यंत्रणेने दोघांच्या विरोधात Uddhav Thackeray त्यांच्यावरती आज आपण पाहतो आहे ते चाललेलं होतं, परंतु हे दोघेही जण बाहेर पसार जे आहेत ते माहिती मिळत होती. सध्या या दोघांना देखील ताब्यामध्ये घेतलं. 2 वर्षांपासून हे सगळे जण जे आहेत ते पसार झाले होते आणि सलमान राशीद दोघांची नावं आहेत आणि.
नावं आहेत आणि इंडोनेशियावरून हे दोघंही जण जे आहेत ते मुंबई विमानतळावरती पोहोचलेले होते आणि त्यांना Pune NIA जे आहे ते अटक केलेले आहे. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने अटक केलेली आहे. कारण का काही वर्षांपूर्वी पुण्यामध्ये जे आहे ते स्लीपर मॉड्यूल जे आहे ते इसिसचे सापडलेलं होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये जवळपास 8 संशयित दहशतवाद्यांना अटक देखील केलेली होती, परंतु हे दोन दहशतवादी जे आहेत ते संशयित होते आणि ते पसार झाल्याची माहिती मिळत होती. त्यांच्या विरुद्ध विविध बक्षीस जे आहेत ते देखील दिलेले होते. त्यांना शोधण्यासाठी अनेक प्रयत्न जे ते नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी करत होती, परंतु वेगवेगळ्या देशामध्ये हे सारखे जात होते.
निश्चित.
मग यामध्ये जकार्ता असेल किंवा इंडोनेशिया असेल या ठिकाणी हे बाहेर गेलेले होते आणि अखेर इंडोनेशियावरून मुंबईमध्ये
मात्र रोहन, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की या दोन संशयित दहशतवाद्यांना आता अटक करण्यात आलेली आहे, मात्र त्यांच्याकडून आणखी हे संपूर्ण रॅकेट कशा पद्धतीनं पसरले या संदर्भातली माहिती स्पष्ट झाली आहे का?
खरं तर मागील काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये हे सगळं इसिसचं जे आहे ते स्लीपर मॉडेल असल्याचं उघड झालेलं होतं. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी याच्यावरती तपास देखील करत होती. काही संशयित दहशतवाद्यांची नावं बाहेर आली होती, त्यातले 8 दहशतवादी त्यांनी पकडलेले होते, परंतु हे दोन दहशतवादी जे संशयित होते ते पसार झालेले होते. त्यांना शोधण्यासाठी विविध यंत्रणा काम करत होती, परंतु हे सापडत नव्हते. अखेर ते इंडोनेशियावरून नवी मुंबईमध्ये येणार ही माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे ते त्यांना पकडण्यात आलेलं आहे आणि या सगळ्यांकडून आता अधिकचा तपास देखील करून घेतला जातोय. नेमका हा स्लीपर मॉड्यूल कशा पद्धतीने काम करतो, या स्लीपर मॉड्यूलचा इसिस सोबत जो संबंध आहे त्या संबंधाच्या माध्यमातून काय नेमकं कारवाई त्यांच्याकडून केल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित निश्चित, त्यामुळे या कारवाईकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.